नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
मोदी सरकारकडून महिलांना मिळणार विमा सखी योजना. केंद्राकडून अर्थात नरेंद्र मोदी सरकारकडून महिलांसाठी विमा सखी योजना राबवण्यात येतोय. विमा सखी म्हणून काम करणाऱ्या महिलांना मानधन देण्यात येणार आहे. अवघ्या तीन वर्षात एल आय सी महिलांना तब्बल दोन लाख सोळा हजार रुपयांचं मानधन देण्यात येणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून आज सोमवारी नऊ डिसेंबर रोजी हरियाणा दौऱ्यावर असताना विमा सखी योजनेचा शुभारंभ करण्यात आलाय. महिलांना आत्मनिर्भर करण्यासाठी केंद्र सरकारनं विमा सखी योजना जाहीर केली आहे. विमा सखी योजनेमुळे महिलांना रोजगार मिळण्याची संधी निर्माण होणार आहे. एल आय सीकडून विमा सखी योजना राबवण्यात येणार आहे. तीन वर्षात एल आय सीकडून दोन लाख सोळा हजार रुपयांचं मानधन विमा सखींना देण्यात येणार आहे. विमा सखी योजनेअंतर्गत पुढील तीन वर्षात दोन लाख महिलांना स्वावलंबी बनण्याचा प्रयत्न असणार आहे. या योजनेसाठी महिलांचं शिक्षण दहावी पूर्ण आणि किमान अठरा वर्ष असणं आवश्यक आहे. योजनेच्या पहिल्या टप्प्यात पस्तीस हजार महिलांना विमा एजंट म्हणून रोजगाराची संधी असणार आहे. तर योजनेच्या माध्यमातून महिलांना तीन वर्ष प्रशिक्षण दिलं जाणार आहे. या प्रशिक्षणादरम्यान महिलांना प्रत्येक महिन्याला स्टायपेंड म्हणून सात हजार रुपये दिले जाणार आहेत.